वेव्स परिषदेत मुख्यमंत्री फडणवीसांचा ग्रेट ब्रिटनच्या विद्यापीठासोबत सामंजस्य करार. परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देशांतर्गतच शिक्षणाची सरकारकडून व्यवस्था. ग्लोबल फिल्म फॅसिलिटी देण्यासंदर्भात राज्य सरकारचा महत्त्वाचा करार. DNEG राज्य सरकार आणि प्राईम फोकस यांच्यातल्या करारामुळे जवळपास 3000 कोटींची गुंतवणूक maharashtra मध्ये केली जाणार. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना जीवे मारण्याची धमकी. 2 मोबाईल क्रमांकांवरून आव्हाडांना धमकी. सुमित देशमुख नावाच्या व्यक्तीकडून नावाने धमकीचे फोन. एक्स पोस्ट करत आव्हाडांची माहिती. लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात. येत्या 2 ते 3 दिवसात लाभार्थी महिलांना योजनेचे पैसे मिळणार, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे पाडला बंद. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकरी यांच्यामध्ये वाद. सांगलीतल्या कर्मवीर पतसंस्थेसमोरून 13 तोळे सोनं लंपास. बँकेत सोनं लॉकरला ठेवण्यासाठी आल्यानंतर घडलेली घटना. ड्रायव्हरनेच मित्राच्या मदतीने रचला चोरीचा प्लॅन. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधींना नोटीस. ईडीच्या आरोपपत्रावर बाजू जाणून घेण्यासाठी दिल्लीतल्या राऊज अव्हेन्यू कोर्टाने नोटीस बजावली. राहुल गांधी, सोनिया गांधी आणि इतर यांच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यावर समन्सबाबत निर्णय. श्रीनगरच्या दल लेकमध्ये शिकारा उलटून दुर्घटना. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वडील आणि मुलगा पाण्यात बुडाले. बुडालेल्या वडिलांना वाचवण्यात यश. मुलाचा शोध सुरू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.